Bhoomiputra News, वास्तव बातमी.
मी जे लोकसभेला सांगितले तेच विधानसभेला सांगत आहे. माझा मराठा समाज बुद्धिजीवी आहे, तो थोडाही संभ्रमात राहत नाही. मराठा समाजाबरोबर पाडणारे. आता तुम्ही कोणत्याही पक्षात फिरा, परंतु मतदान करताना तुमचं मतदान लेकरांच्या आणि जातीच्या बाजूने पडलं पाहिजे हे लक्षात ठेवा, असं आवाहन मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. ते पत्रकारांशी संवाद साधत होते. ते पुढे म्हणाले की मराठा समाजामध्ये प्रचंड आक्रोश आहे. मराठा समाज दारिद्र्यात लोटला गेलाय, त्यामुळे आता तो रस्त्यावर उतरलाय. महाराष्ट्रातील मराठा समाजाला माझी विनंती आहे, आता तुम्ही भ्रष्टाचारात राहू नका. मतदान केंद्रावर जाताना फक्त जात, मुलगा आणि मुलगी हे डोळ्यासमोर ठेवा, त्यानंतरच मतदान करा. आपल्याला जात मोठी केल्याशिवाय आणि आपली लेकरं मोठी होणार नाही, त्याशिवाय समाज घडवणार नाही. मी मराठा समाजाला बंधनमुक्त केलं आहे. ज्याला पाडायचे त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचंय त्याला निवडून आणा. मी माझा मराठा समाज कोणाच्याही दावणीला बांधलेला नाही. मी माझ्या समाजालाच मालक ठेवलाय. समाजाला आरक्षण देण्यासाठी मी खंबीर आहे. फक्त राजकारण डोक्यातून काढून टाका. या राज्यात माझे मराठे 100% मतदान करणार आहेत. मराठ्यांनी मतदान करताना विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे, असं मी आवाहन करत असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.